बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण सोळावे. चार वाजून गेले होते. महादू शिंगे दुपारचा डुलका काढून वाड्यात आला. तेवढ्यात रानूबाई सोफ्यात आल्या. महादू आज लवकर झालं की टाईम. चारचा चहा महादूला वाड्यातच असे. पाटील तिथं त्यावेळी असलेच तर तेही घेत. महादू चहा ठेवलाय बघ पाटलासनी तुला, बाहेरनं पाटील आता येतीलच. आणि त्या आत वळल्या. महादू बाहेर गेला. तोच पाटील बाहेरून आले आणि बाहेरच सज्जावर बसले. दादा आज निवांत दिसताय. अरे त्या आमच्या खुळ्याची वाट बघत बसले नव्ह का? कोण? शंकरराव आमचे. कुठे गेल्यात? भागूला आणायला कामेरीला. आली आहे काय भागू कामेरीला? उन्हाळ सुट्टीला आले तरस वाडीसनं. म्हणजे नातवाची वाट बघताय म्हणा. होय. अण्णा कवासा गेल्यात आणाय? एका सकाळी. मग येतील की आता. बैल योग तापट आहे रे त्यातला, त्यातनं हायवेवरचा रस्ता म्हणून भ्या वाटतंय. आणि आभाळ बी जरा खालती उठलंय. बैल किती बी तापट असला तरी अण्णांच्या शिवाय तू वाटतच नाही कुणाला. अरे गाडी कशी आणतोय कुणास ठाऊक, त्यात बारकं पोरगा आहे. आणि कोण कोण दुसरं कोण असतंय? भागू जावई आणि पोरग. काय नाही होत, येतील आता, असं महादू म्हटला. आणि मग आतून हौसाच्या सोप्यातून हाक आली. महादू अण्णा काय धाकल्या पाटलीन बाई, असं म्हणत महादू आत गेला. चहा न्या. आणि महादू आत गेला. थोड्या वेळानं दोन कप चहा घेऊन आला. हे दादा आत या. काय रे? ते कट्ट्यावरून खाली उतरले. चहा इतक्या लवकर केलाय पाटलीन बाईनी धाकल्या. हे लई कौतुक करू नका त्यांचं, नाहीतर डोक्यावर बसतील आमच्या. नाही नाही, तसं कसं होईल.
पाण्याचा तांब्या आण. तोच हौसानं पाण्याचा तांब्या आणला सुद्धा. तो तिनं महादूजवळ दिला, महादूनं पाटल्यांच्या जवळ. आतल्या छोट्या अंगणात पाटलांनी खळखळ चूळ भरली आणि ते बैठकीच्या खोलीत जाऊन बसले. महादूनं त्यांना चहा दिला आणि तो बैठकीच्या खोलीबाहेरच्या कट्ट्यावर बसून चहा घेऊ लागला. पाटलांनी वाड्याच्या शेवटच्या टोकाला मागल्या दाराला आडाजवळच मोठा ऐसपैस गोटा बांधला होता. एक पाखी कुंभारी कौलांचा गोटा त्यांच्या वैभवाचं एक अंग होतं. त्यात शेम्या आणि राजा हे बैल झुलत होते. राजा बैल पांढरा सफेद होता, फताड्या शिंगाचा, गिड्डा आणि नकटा होता. हे जनावर फार खोडील, चपळ आणि ब्याच मार्क होतं. ते गोविंद पाटलांच्या शिवाय कुणालाच वटत नव्हतं. फार फार तर शंकर पाटील त्याची सोडबांध करीत, पण तीही भीत भीतच. हे जनावर तापट असलं तरी कामाला वाघ होतं. एवढ्या मोठ्या राजा बैलाची सुद्धा ते अवताला आणि गाडीला दमचा करीत असं. राजा बैल उंच होतं, जोही पांढरा शुभ्र पण अंगानं मोठा होता, शिंग पण मोठी, पण गाईसारखा गरीब, त्यामुळं वाड्यातल्या सर्वांचा तो लाडका होता. पण हा जोड गोविंद पाटलांच्यात अनेक वर्ष होता. त्यांनी तो जोड कधीच बदलला नाही. दोन्ही दावणीला असले की दावण कशी भरगच्च व शोभिवंत दिसे. ती दावण पाहताना गोविंद पाटलांचं हृदय भरून येत. त्यांच्या गळ्यातला वैरण खाताना वाजणारं चाळ रात्री गोविंद पाटलांना पुढील दाराला देखील ऐकू येई. बैलांच्या गळ्यात मोठमोठ्या घुंगरांचे चाळ होते आणि उंजळी एवढ्या आकाराच्या कवड्या होत्या. त्या पांढऱ्या फेक कड्यावर तांबूस रंगांच्या बारीक बारीक गुंजे एवढ्या टिपल्या होत्या. त्या टिकल्यामुळं बैलांचा थाट काही वेगळाच वाटे. अशा एवढ्या मोठ्या कवड्या फारशा कुठं नसत. बहादूरवाडीचीच ती कदाचित खासियत असावी. पण पाटील अशा गोष्टी प्रथम वाडीत कुठून तरी पैदास करीत. पैसा बक्कळ होता ना शेतीतल्या ऊसाचा. नवीन घेतलेल्या मळ्यातल्याशिवाय जुना वडिलार्जित मळा होताच, काळ्या कसदार जमिनीचा. त्या सामायिक विहिरीला दगडी भक्कम बांधकाम होतं. निवळ संक पाण्यानं विहीर गच्च भरलेली असे. पाटण्याचं एक रानही त्यांनी घेतलं होतं. गुळाचा पैसा, सोन्याचं गोटोडंजर त्यांनी स्वपराक्रमावर मिळवलं होतं. सांगलवाडीची इस्टेट मिळवायची आणि पचवायची ताकद वाडीत दुसऱ्या गुणाकडेच नव्हती. शिवाय आपला चांगला खराखुरा सांभाळ करणारा एकमेव गोविंद पाटील हेच आहेत याची खात्री त्या मायलेकींना चांगली होती आणि तिथूनच त्यांच्या भरभराटीला सुरुवात झाली.
भरीत भर पडू लागली. ते मळे दळे घेऊ लागले, नवीन रानं खरेदी करू लागले, वाडा सजवू लागले, वाड्यात नवीन नवीन वस्तू आणू लागले. वाडा चांगल्या चित्रकाराकडून त्यांनी रंगवून सजवून काढला. घोड्यावर बसल्या शिवाजी महाराजांचे चित्र, राणा प्रतापांचे चित्र, कृष्णाचे बालपणाचे चित्र त्यांनी एका प्रसिद्ध चित्रकाराकडून काढून घेतली. अशा ऐतिहासिक व पौराणिक चित्रांनी त्यांच्या वाड्याच्या भिंती सजल्या होत्या. त्यातच त्यांनी अप्रतिम अशी अनोखी जडशीळ लोखंडी तिजोरीही खरेदी करून देवघराच्या खोलीत ठेवली होती. असा खूप पैसा मिळाला असला तरी ते कधी उधळपट्टी करीत नसत. कसली चैन नाही, काटकसर करणे कधी सोडलं नाही. राखेतून जाणाऱ्या भाकरीच्या तुकड्यातून लक्ष्मी निघाली आहे अशी त्यांनी सूचना घरातल्या बायकांना एकदा केली होती. राजा शेम्याची बैलजोडी साऱ्या बहादूरवाडीत प्रसिद्ध. ती जोडी मोठी जुमानून ओढी. त्यामुळं पाटलांचा मळा सतत पाचूच्या रानागत हिरवागार असे. उत्पन्न बक्कळ होई. त्यातच त्यांनी तांबड्या ऊसाचं नवीन बियाणं बहादूरवाडीत आणलं होतं. मग वाडीतील इतर लोकांनीही ते केलं. जे जे नवं ते ते आणीत आणि त्याचा वापर करीत. चहा घेऊन होताच पाटील पुन्हा बाहेरच्या कट्ट्यावर बसले. बटवा काढून सुपारी कातरू लागले. गाव निरखू लागले. चांगले सहा वाजून गेले तरी अजून गाडी आली नाही हे पाहून ते अधिकच विचारात पडले. सारखे आत बाहेर करू लागले. रानूबाई, हौसाची आई, बाळकू, हौसा, बाबूराव आणि त्यांची गावातली मावशी हे सारेजणच वाट पाहत होते आणि पाटील अस्वस्थ मनाने पुन्हा पुन्हा बाहेर येऊन कटड्यावर बसत होते. कोरेगावकडून उठलेलं आभाळ पाहून पाटलांची अवस्था अधिकच वाढली. त्यात वाडीवरही काळ्या ढगांचं मोहळ उठलं. वीजही चमकू लागली. विजांच्या लखलखाटानं वाडी सोन्यासारखी उजळून निघत होती, तर ढगांच्या कडकडाटानं सगळी वाडीच कुठंतरी उडून जाते की काय असं वाटत होतं. कधी नव्हे त्या रानूबाई बाहेर आल्या. बाहेर कट्ट्यावर बसल्या पाटलांना म्हणाल्या, आली का व गाडी? नाही अजून. त्यात पाऊस उठलाय तिकडे कामेरकडल्या अंगाला. त्या तिकडं अंगाला पाऊस कोसळतो या. शेम्या बैल आता कसा करतोय कुणास ठाऊक. वळीव पावसाने गाडी कोणीकडे तरी पळवली तर काय करायचं? रानूबाई आत निघाल्या. त्यांच्या बहिणीनं सोप्यात येऊन विचारलं, काय झालं? अजून कुठं आहे गाडी? येईल आता. त्या त्या अंगाला जंगी पाऊस उठलाय.
सगळी हवालदिल झाली होती. सारखी आत बाहेर करीत होती. पाटील बाहेर बसल्यामुळं आतल्या आतच काळ्या माळ्या घालत होती. विजा कडकडत होत्या. अंधार पडू लागला होता. रानामाळातली माणसं भिजत येत होती. कुणी घाबरून धावत होती तर सगळा वाडा गाडीची वाट पाहत होता. सांज झाली होती. थोडं थोडं अंधारू लागलं होतं. गोविंद पाटील बिरुबाच्या देवळाच्या मागणं येणाऱ्या वाटेला डोळे लावून उभे होते. तोच एक त्या बिरुबा देवळाच्या वाटेनं तट्ट्याची गाडी घुंगरू वाजवीत आली. अरे ही गाडी कुणाची रा? आपली ना हो? तशा वाड्यातल्या साऱ्या बायका दरवाजा पुढे येऊन उभ्या राहिल्या. गोविंद पाटलांच्या घरातील बायका माणसं बाहेर आली. धाकला मुलगा लहान होता. वाड्यापुढे शंकरराव, बाळकू, बाबूराव, महादू शिंगे सगळेच त्या गाडीकडे पाहत राहिले. कुणाला काहीच कळेना. आपल्या गाडीला तट्ट्या नव्हता, मग ही कुणाची गाडी? त्या अंधुकशा पावसाळी अंधारात सर्वजण विस्मयाने पाहत होते. तेवढ्यात गाडी चाळ वाजवीत वाड्यापुढं आली. गाडीवानानं कासरे ओढले. गावातलीच खोताची गाडी होती ती. ती पण माघारी आणायला गेली होती. तोच गाडीवान बाहेर डोकावला. काय रे? आणि पाटील गाडीच्या मागे गेले तर त्यात जावाई, लेक, नातू आणि त्या गाडीवानाची माघारीन. जावाई उतरले, लेक उतरली. कोणतरी एक बाई चटकन पुढं आली आणि तिनं पाटलांच्या नातवाला उचलून कडेवर घेतलं. शंकरराव कुठं आहेत? दादा, विजेच्या कडाक्यानं शेम्या बैल सगळ्या सडकनं बिहाया धावायला लागला. शंकराने बावकडाला पाय आटणी लावून कासरं वडलं तरी शेम्या थांब ना, धावायच लागला. राजाचं बी मग काय चालना. गाडीची धाव निकाळली, ती त्या गाडीच्या बी पुढं धावायला लागली. कशी तरी गाडी थांबवली आणि ही मंडळी आमच्या गाडीत बसवली. मग कामेरी हद्दीतल्या लक्ष्मीजवळ. बरं झालं बाबा, त्या वेळेला तुझी तिथं गाडी घावली म्हणून बरं, नाहीतर ह्या पोरांचं आणि गाडीतल्या माणसाचं काय झालं असतं. मग ती गाडी वाड्यावरून पुढे गेली. जावई लेक वाड्यात घुसले. ती बाई पोराला काकेला घेऊन आत गेली. थेट स्वयंपाकघरात गेली. तिथल्या न्हाणीत ती त्याचे हातपाय धुवू लागली आणि तिथंच अंधारात तिला विंचू लागला. गोविंद पाटलांची चर्या कष्ट, काम, चिंता यामुळं फार राकट झाली होती. थोडक्यात म्हणजे त्यांना रांगडा मराठाच म्हणावं लागेल. उंच छलाटे व सावळे, डुईला पांढरा, कधी कधी कोशा फेटा असे.
बाहेरगाव जाताना अस्मानी रंगाचा कोट असे, आवाज करडा. ते सहज जरी बोलले तरी समोरचा मनुष्य दचके. त्यांचा दरारा मोठा होता. गावात तर होताच, गा बाहेरगावीही होता. ते खरंच बहादूरवाडीचे बहादूर पाटील होते. त्यात त्यांचे कुंडलवाडीचे तिन्ही मेवणे लाल बुंद गाजरा गत दिसत. त्यांचं नाव तालुक्यात कुणी काढीत नव्हतं. थोरले दोन गलेलट्ट व आडव्या हाडाचे, घाऱ्या डोळ्यांचे. सर्वात धाकला पोलीस खात्यात हवालदार होता. करड्या मिशा, उबट चेहरा, उंच अंगलट, पोलिसांची कपडे व टोपी घातली की ते फार रुबाबदार दिसत. कुणी त्यांना ड्रेसवर पाहिलं तर वाटायचं पोलीस हवालदार असावा तर असा. त्यांच्या पाठीवर बंदूक अडकवली तर ती फार तोटकी दिसे. त्यांच्यासाठी लांब खास बंदूकच तयार करून घ्यायला पाहिजे होती सरकारनं. गोविंद पाटलांचं कर्तृत्वच दांडगे. बहादूरवाडीत त्यांचं मूळ घर किल्ल्याच्या पलीकडं भावकीत एका छोट्याशा जागेत होतं. त्यांनी इकडं देसावळे आईला चांगल्या जाग्यावर टोले जंग वाडा बांधला. बहादूरवाडीत तर असा देखना बारीक टाकीचा सुसज्ज देखना वाडा कुठंच नव्हता. त्याचं बांधकाम, त्याची रचना त्या काळाच्या दृष्टीनं अत्यंत आधुनिक होती. बारीक टाकीचा दगड सर्वत्र वापरला होता. खणखणीत लाकडाचा जाड निळ्या रंगाचा दरवाजा, घनघणीत दगडी उंच उंबरा. दरवाजातून आत गेलं की दोन्ही बाजूला दोन ढेलजा, त्यातली एक बैठकीची खोली व एक दुकानाची खोली, दोन जिने, दुकानातून व सोप्यातून वर जाण्यासाठी एक व दुसरा माझघरातून माडीवर जाण्यासाठी. बाहेरचा दगडी पायऱ्यांचा तर माझघरातला लाकडी. माझघर मोठं होतं. पंचवीस तीस माणसं जिथं सहज जेवायला बसतील आणि अजूनही पाहुणं रावळं आलं की तिथंच वाढण्याची पद्धत आहे. एवढे मोठे ते माझघर होते. त्यांची वडिलार्जित जमीन पाच सहा एकर होती. मळीला दोन तीन एकर रान होतं. वारणेकडची ती मळी त्यात शिवरी करीत जनावरांना. पूर्वी जुन्या तांबड्या मुरमाची दगडाची ती वाट वाडीच्या मधूनच घुसून सुतार मेटावरून गावाबाहेर पडली होती. घुमक्याची घरं, खाल्या अंगाला शिंग्यांची घरं, वाड्याला लागूनच दाजीचं घर, पाठीमागं महिपा शिंग्यांचं घर, मागल्या दाराला हिरव्या पानांचं व पिवळ्या फुलांचं शेवग्याचं झाड. त्याच्या शेंगा झोकं घेत असत वाऱ्यावर. वाड्याच्या मागच्या बाजूला जाड लाकडाच्या फळ्याला जाड पत्रा मारून भक्कम दार केलं होतं. दगडी उंबरट्याला ते फिट बसायचं. खणखणीत लोखंडाचा जाड आडना होता. त्याच चौकात वाड्यावर हिरव्यागार जाड पानांचं व लाल फळांचं डाळिंबांचं झाड होतं. वाकडं पण खुज्ज.
जाळीच्या खिडकीतून ते छान दिसे. त्याला चौकोनी सिमेंटचं आळं केलं होतं. तो चौकोनी कट्टा शेणानं छान सारवलेला असे. तिथं वाड्यातलं कुणीही निवांत बसे. पोराने वाड्याचं मागचं दार उघडलं. पोरं बाहेर पडता निळ्या भोर जरीच्या काठाच्या साडीतली गोरी पान भागू मागल्या दाराला आली. कपाळावर कुंकवाची सुंदर टिकली. पोरानू कुठं र? बाबा पाटण्याच्या शेतात हिर काढत्या ते तिकडं. अरे तुम्हाला पाटण्याचं शेत घावल का? हाय आम्हाला माहीत. एक पोरग. भागूच्या पोरावर तिच्या नंदचं थोरलं गोरं पान नाक्याला पोरग बरोबर होतं. बरं जावा तर, वाटाने नीट जावा. ह भागूचं पोरग. आणि पोरं सुटली. वाड्याच्या मागनं एक चिंचोळी वाट होती. मग सुतार मेटाकडे पोरं निघाली. सुताराचं परडं लागलं. तिथं गावातला पूर्वेकडून येणारा रस्ता मिळाला होता. पोराने सुताराचं परडं ओलांडलं आणि किल्ल्याकडे जाणाऱ्या वाटेला लागली. तळीच्या पाण्याचा कुजकट उग्र वास नाकात घुसला. किल्ल्यावरचं भगवं पण रंग गेलेलं निशाण दुपारच्या पाऱ्यात मरूल झालं होतं. ऊन लई कडक नव्हतं. वाटनं काळं पत्थर भुईतून वर आलेलं आणि त्यातून मळलेली गाडी वाट दक्षिणेला गावाबाहेर सरपटत गेली होती. पोरं टनाना उड्या मारीत निघाली होती. किल्ल्याच्या भिंतीबाहेरून गेल्या वाटेनं ती रानाकडे निघाली होती. किल्ल्याच्या भिंतीच्या दक्षिणेस घरं होती. कौलारू कुंभारी कौलांची छोटी मोठी घरं, जुनी पाणी, त्याला खाल्ली आळी म्हणत. तिथंच गुईन पाटलाचं पहिलं जुनं घर होतं. भावकी होती, चुलतं पुतणं होते. काळी करंद रानं पाक कनेगावपर्यंत पसरली होती. कुठं कुठं दाट झाडी, मळं दळ. खाल्ल्या आळीची एक जाड्या भरड्या लुगड्यातली बाई उभी होती. पोरानू कुठं र? रानात. कंच्या? पाटण्याच्या. कशाला? आमचं बाबा हिर काढत्या ती तिथं. कुणाचं र तू? पोरग लाजलं, उड्या मारीत तसंच पुढे गेलं. अगं हे गुईन पाटलाचा नातू नव्ह का? दुसरी एक बाई त्या बाईला म्हणाली. नातू? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.